लोणंदचे गौरव सयाजी तिरमके सर यांचे निधन. त्यांच्या जाण्याने क्रीडा क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. लोणंद व पंचक्रोशीतील शेकडो युवकांचे जीवन घडवणारे, क्रीडा क्षेत्रात अतुलनीय योगदान देणारे, निस्वार्थीपणे लोणंदच्याच नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात हँडबॉल खेळात तब्बल 25 वर्षांहून अधिक काळ कार्यरत असलेले सातारा जिल्हा हँडबॉल असोसिएशनचे सचिव, राष्ट्रीय खेळाडू कैलासवासी सयाजी शंकरराव तिरमके सर यांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने संपूर्ण लोणंद परिसरावर शोककळा पसरली आहे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे तसंच जिल्हा क्रीडा परिषद व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा याद्वारे दरवर्षी राज्यस्तरीय डॉजबॉल स्पर्धांचे आयोजन करण्यासाठी तिरमके सरांचा मोठा वाटा असे. त्यांनी या स्पर्धांच्या माध्यमातून अनेक खेळाडू जिल्ह्याला दिले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावरील सामन्यात जिल्ह्याने नेतृत्व केले आहे. या खेळामुळे अनेक युवकांना शासकीय नोकरी मिळवून देण्यासाठी मोलाचे योगदान दिले असून त्यांच्या कार्यामुळे अनेक कुटुंबांचे संसार उभे राहिले आहेत. त्यांच्या निधनामुळे लोणंद व क्रीडा क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांचे कार्य हे सदैव अजरामर राहील. तिरमके सर यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ईश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो व त्यांच्या परिसरास हे दुःख सहन करण्याची ताकद देवो, हीच News 18 Parivartan परिवाराच्या वतीने प्रार्थना. आज रात्री 9 वाजता लोणंद येथील इंदिरानगर स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असून संपूर्ण लोणंद शहर व क्रीडा क्षेत्रावर त्यांच्या निधनाने शोककळा पसरली आहे.